चंद्रपूर जिल्ह्यामधील ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पामध्ये हिवाळ्यात भेट देणाऱ्या पर्यटकांची संख्या वाढल्याचं चित्र पाहायला मिळतंय. ताडोबामधील वाघांचे अनेक फोटो आणि व्हिडिओ व्हायरल होत असतात. मात्र सध्या या व्याघ्र प्रकल्पामधील एका थक्क करणाऱ्या व्हिडिओनं सर्वांचंच लक्ष वेधून घेतलंय. हा व्हिडिओ पर्यटकांच्या जीप फेरीतील वगैरे नसून अचानक डांबरी रस्त्याच्या कडेला वाघ दिसल्यानंतर नेमकं काय घडलं याचं आहे. व्हायरल झालेला ताडोबा व्याघ्र प्रकल्पामधील हा व्हिडिओ व्याघ्र प्रकल्पाच्या बफर क्षेत्रातील आहे. बफर क्षेत्रात असलेल्या मोहर्ली कोंडेगाव रस्त्यावरून जाणाऱ्या दुचाकीस्वारासमोर अचानक वाघ आला. दुचाकीस्वार कोंडेगाव येथून मोहर्लीकडे जात असताना हा प्रकार घडला. डांबरी रस्त्याच्या बाजूला एका झाडामागे उभा असलेला वाघ हा रस्ता ओलांडण्याच्या तयारीत होता. त्याचवेळी रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला वन्यजीव छायाचित्रकार अरविंद बंडा वाघाचं चित्रीकरण करत होते. हा वाघ आता रस्ता ओलांडणार असल्याचं बंडा यांच्या लक्षात आलं. त्यामुळे त्यांनी समोरून येणाऱ्या दुचाकीस्वाराला हाताच्या इशाऱ्यानंच थांबण्यास सांगितले. सुदैवानं या दुचाकीस्वारानं अरविंद बंडा यांनी केलेला इशारा पाहिला आणि तो आहे त्या जागी थांबला. खरं तर बंडा यांचा हा इशारा पाहून दुचाकीस्वार थांबला तेव्हा तो रस्त्याच्या कडेला असलेल्या वाघापासून काही फुटावरच होता. बेसावधपणे हा दुचाकीस्वार पुढे आला असता तर कदाचित रस्ता ओलांडण्याच्या तयारीत असलेल्या वाघानं त्याच्यावर हल्लाही केला असता. बंडा यांनी दाखवलेल्या प्रसंगावधानामुळं असला अनर्थ टळला. त्यांनी दुचाकीस्वाराला संभाव्य धोक्याचा अंदाज घेत वेळीच थांबवलं आणि रस्ता रिकामा दिसल्यानं वाघाने अगदी वेगात रस्ता ओलांडला.